जोडायचं म्हणलं तर.
नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्या ह्या ऑफरला भरभरून असा उदंड शेतकरी बांधवांचा प्रतिसाद मिळत आहे आणि ही तीन लाख पंच्याण्णव हजाराची जी ऑफर आहे ते आपण अं, काही शेतकरी बांधव स्वतः इथं तुम्ही आलेला आहात, लांबून लांबून आलेला आहे. कुठलं गाव आपलं?
अं, भांडगाव, परांडा तालुका येतो, जिल्हा उस्मानाबाद.
परांडा तालुका आहे आपलं.
हं.
तुमचं?
बोरगाव, श्रीपूर बोरगाव.
बरं मित्रांनो, ह्या जवळजवळ चार पाच जिल्हा आणि तालुक्यामधून आपले शेतकरी बांधव आलेले आहेत.
ही भूम तालुका.
तर हे भूमवरून आलेले आहेत. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट थोडक्यात सांगायची म्हणलं तर ही ऑफर काय आहे की शेतकरी बांधवांना काय झालेलं आहे की सध्या शेती परवडत नाही, शेतीमध्ये मजूर भेटत नाही आणि मग शेतीला पर्याय म्हणून अवजाराशिवाय शेती नाही. आणि अवजार जर शेतकऱ्याला घ्यायचं म्हणलं तर आज सात आठ लाखाचा ट्रॅक्टर घ्यायचा, त्याचा पुन्हा हप्ता आलं. माझा तर एक शेतकरी असा म्हणला की ही ट्रॅक्टरची किंमत अशी सांगितली की मोठ्या ट्रॅक्टरच्या व्याजाच्या पैशात हा ट्रॅक्टर येतो, एवढी कमी किंमत आहे. आणि त्यातल्या त्यात एक अ, दुधात साखर म्हणलं तर आपण इलेक्ट्रिक गाडी आपण अ, ह्या ट्रॅक्टर बरोबर भेट देत आहोत. आणि हे सगळं पाहण्यासाठी आपले काही शेतकरी बांधव मित्र या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. तर मित्रांनो, आता आमचा एक विषय असा चालला होता की ह्या बरोबर काय काय येणार खरं सांगा. तर ह्याच्या बरोबर तुम्हाला नक्कीच, मला तर एक असा फोन आला की खरे आहे का ऑफर, म्हणजे त्यांना खरं वाटलं. तर मित्रांनो, ही खरी ऑफर आहे. एवढ्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या देखत सांगतो की कशासाठी ही ऑफर आहे. तर काय झालेलं आहे की हा ट्रॅक्टर मार्केटमध्ये अडीच फुटी असल्यामुळे ऊसामध्ये भर लावणीचं काम करतो. त्याचबरोबर अं, दुसरी गोष्ट, राहिलेल्या वेळामध्ये दोन बैलाची शेतीची कामं करतो. म्हणजे आता तुम्हाला हे आवत वखर आम्ही देणार. झालं कसं की तुम्हाला असं वाटेल की आम्ही हे अवजार स्वतः बनवतो. इथून वीस किलोमीटर आमचं गाव आहे. मग द्यायला आम्हाला काय की लोखंड आणून द्यायचं आणि आमच्या मुलांकडून हे बनवून घ्यायचं. त्यामुळे हे अवजार स्वस्त बनवतो, हे देतोय कसं हे सांगतो. दुसरी गोष्ट, आमच्याकडे ही अवजार बनलं ते अवजार बनलं, बरोबर आहे. रेझर बनला ते बनलं. रोटर आम्ही डायरेक्ट कंपनीकडून घेतो, ट्रॅक्टर आणि रोटर, त्यामुळे हा पण स्वस्तात मिळतो. राहिली गोष्ट चार्जिंगची गाडी, तर दोन हजार अठरा सतराला सतरा अठराला कोरोनाच्या आधी माझ्याकडे डीलरशिपच होती इलेक्ट्रिक गाडीची. म्हणजे दुसरा शोरूम आला, तुम्हाला कोणी इलेक्ट्रिक गाडी द्यायची म्हणलं तर त्याला दुसऱ्या शोरूमनं खरेदी करून आणून द्यावं लागेल. तर मी स्वतः शोरूमचा इलेक्ट्रिकचा बी मालक आहे धरून चाला. मग त्याच्यामुळे मला ती गाडी पण शोरूम तर्फे कंपनीतर्फे कशी बसली असेल तुम्हाला लक्षात आलं. आणि म्हणून साठी ह्या कंपनीची काय मी कंपनीकडून ऑफर घेतली की बाबा आम्ही असं असं ट्रॅक्टरवर गाडी देणार आहे, तर तुम्ही आम्हाला एकदम बारा गाड्या दिल्या तर तुम्ही एकदम उचलतो गाड्या. तर असं म्हणल्यावर ती म्हणली चालतंय म्हणली. तर अशा पद्धतीनं हे सगळं आमचं गणित आम्ही जुळवलं. आणि दहा लोकांकडून, आता तुम्ही श्रीपूरचा आहे, तुम्ही काय म्हणता मोहोळचं दौंड, सगळ्याकडून जर एक रुपा रुपया कमवणं चांगलं का एकाकडून दहा रुपये कमवणं चांगलं?
सगळ्याकडून कमी.
रुपा रुपया. म्हणजे ह्या हेतून आम्ही काय ठरवलं की एका व्यक्तीला दहा रुपये कमवायचं नाही तर सगळ्याकडून रुपया रुपया कमवायचं आणि आपल्या दुकानाला गिराईक वाढलं पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, रेझर सुद्धा देतोय, रोटर सुद्धा देतोय, जरा सर ही आवत वखर सुद्धा देतोय आणि चार्जिंगची इलेक्ट्रिक गाडी आणि पुढचं बंपर वेट सुद्धा देतोय आपण. ती चार्जिंगची गाडी पण दाखव. तर मित्रांनो, आता ह्या रेझर बद्दल तुम्हाला थोडी माहिती देतो. काय आहे, आता आपला पंढरपूर एरिया, एक दोन मिनिट हा, त्यांना दे काय. मग हा जो रेझर आहे कोल्हापूर भागामध्ये जर तुम्ही गेला, कोल्हापूर भागामध्ये सरी अशी व्ही आकाराची असते, म्हणजे त्याला पाणी सरीत बसायला नको आहे, सरळ पाणी असं गेलं पाहिजे, बरोबर. आणि आपल्या भागामध्ये म्हणजे आपल्या पंढरपूर किंवा आमच्या एरियामध्ये काय जिथं माळरान आहे अशा भागामध्ये त्यांना यू आकार पाहिजे सरीचा. म्हणजे ही रेझर विषयी मी बोलतोय हा, जर एखादा जाणकार शेतकरी असेल तर ती एकदम त्याला कळेल की हे काय आहे. ती रेझर जोडण्यामागं उद्देश काय आहे की आपले सरी व्ही करायची आहे का यू करायची. मग आता आम्ही काय ठरवलं की आता रेझर तर आपल्याला ट्रॅक्टर तर द्यायचा आहे, रोटर द्यायचा आहे. मग एखादा शेतकरी आम्हाला म्हणतो की बाबा आम्हाला व्ही सरी पाहिजे, किंवा शेतकरी म्हणतो तुम्ही बांधाय गेला ऊस तर ती व्ही सरी पाहिजे. मग शेतकऱ्याकडे तर रेझर नाही. आम्ही काय ठरवलं की आपण रेझर त्यांना फ्रीमध्ये देऊन टाकू, म्हणजे व्ही पण झालं आणि इथं एक नट काढून टाकला, रेझर बाजूला काढला का यू तयार होतो. दुसरी गोष्ट, ह्या रोटरचं वैशिष्ट्य म्हणजे हा स्पायरल रोटर देतो आपण. स्पायरल म्हणजे काय, आता हे रेझरचं काम झालं, हे रेझर काय काम करतो तुम्हाला कळलं हा? तर हा स्पायरल बघा, हा हा हे जे कार्बन स्टीलचे ब्लेड वापरतो आपण आणि ह्याच्यामध्ये झिगझॅग पद्धत आहे, बरोबर आहे.
हम्म, हा. माती लावतोय बुडात नेऊन.
म्हणजे तुम्हाला थाप लागत थाप लागत अशी मातीची जाणार.
नाही नाही, मग हा साईडला.
हा, आणि सरळ जर रेषेत जर रोटर असेल तर ट्रॅक्टरवर लोड येतो आणि थाप लागत नाही. तर ह्याचं ही रोटरचं वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट, हा उलटून टाकला तर तुम्हाला जाग्याला माती सोडत
म्हणजे हाय अशी सरी टाकताय.
हाय असाच. हा, म्हणजे तुम्हाला हा रिव्हर्स फॉरवर्ड रोटर डबल काम करतो. त्यानंतर रेझर वेट अशा गोष्टी सगळ्या आम्ही ऑफर मध्ये दिलेल्या आहेत.
गरज नाही.
हा,
नाही नाही, याला पाठी परत नंतर तुम्ही वेगळे देणार.
कुठली?
नाही नाही नाही
नाही नाही आपल्या
रोटरायचं वेगळं.
नाही नाही, ती वेगळी घ्यायला लागतात,
अहो, हे पाठी मुंडी
नाही नाही
ती वेगळी.
ना आपण
ह्याला ह्याला काय करायचं, त्यांचं म्हणणं माझ्या लक्षात आलं.
कसं आहे माहिती आहे का? हे कसं आहे आता हे आपण माती बांधतो किंवा केळी चालवतो.
बांधायला ह्या बाजून चालतं आणि ज्या वेळेस आपण रोटरायचं त्यावेळेस हाय असंच का नंतर याला पाती बदलावं लागतं?
हा हा, बरोबर.
नाही नाही बदलावं लागत.
ह्याला एक नाही नाही बदलावं लागते ती पाती.
हाय असं बदलावं.
ह्याला टाइम्स ब्लेड अशी नांगी ब्लेड मिळतात. हा, ती ब्लेड आपल्याला वेगळी घ्यायची, ती ह्याच्यासोबत नाही भेटत.
त्या जागेला रोटर
केळीत ह्यात.
हा, केळी ती.
फक्त आपण केळी बांधायचं, ऊस बांधायचं.
हा, तर बऱ्याच शेतकऱ्यांनी ही रोटर ज्यावेळेस आपण उलटा करतो ना त्यावेळेस त्याला नांगी ब्लेड कमीत कमी एक चार पाच तरी टाकावं लागते मध्ये, की जेणेकरून त्यानं माती उकरते. आणि हाय असं जर वापरलं तर ब्लेड मोडतात, ती बी सांगतो तुम्हाला. हा, रोटरायचं म्हणलं तर. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओला पाहिल्याबद्दल धन्यवाद.